गुड मॉर्निंग, ओम नमः शिवाय. मी Geeta, Geeta च्या duniya तुमच्या सर्व मैत्रिणींचे स्वागत. तर आपण आज फ्लिपकार्टवरून एक पार्सल मागवलेलं आहे आणि trolley bag मागवलेली आहे. तर मला ती तुमच्याबरोबर शेअर करायची होती, ती कुठल्या कंपनीची मागवली आणि कशा प्रकारे ती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. तर मी आता ओपन करून दाखवते. खूप मोठी आहे, खूप मोठी लार्ज साईज मागवलेली आहे. बघू शकता हाईटला एवढी आलेली आहे. तर ही आपली trolley bag आहे आणि किती छान आली बघा. आणि safari कंपनीची आहे, जवळपास 7,000ला पडते. पण आता सध्या कसं दसऱ्याची ऑफर असल्यामुळं ते आपल्याला पडलेली 2100 रुपयाला फक्त. आणि खूप छान बॅग आलेली आहे. तर चला मी तुम्हाला जवळून दाखवते कशी भेटलेली. तर आपली लार्ज साईज आहे बॅगची आणि 75 लिटर कॅपॅसिटी आहे. तर मी आता ओपन करून दाखवते की मधून पण डिझाईनमध्ये कशी आलेली आहे. ही डिझाईन खूप मस्त आहे बॅगची आणि safari company आहे. आणि जवळपास 8 व्हील्स आलेले आहेत आपल्या बॅगला. आणि 4 व्हील्सची कशी थोडीशी कमजोर वाटते, पण 8 व्हील्स हे परफेक्ट आहेत लार्ज साईजसाठी. 2 कप्पे दिलेले आहेत आणि कपडे सेट करायला भरपूर जागा आहे आणि कपडे आपले हलू नये म्हणून हा बेल्ट दिलेला आहे. या साईडला पण आपण कपडे ठेवू शकतो किंवा जे आपल्याकडे एक्स्ट्रा शूज, चप्पल, जे काही साहित्य असणार आहे जे की आपल्या ह्या कपड्याला टच होऊ नये असे साहित्य पण तुम्ही इथं ठेवू शकता, कॅरी करू शकता. भरपूर सारा स्पेस पण आहे बॅगमध्ये. त्या बॅगचं मटेरियल पॉलिकार्बोनेट आहे आणि खूप छान बॅग आहे. त्याच्यामध्ये 3 कलर होते, स्काय ब्ल्यू कलर होता, नंतर पिंक कलर होता आणि हा फेंट ग्रीन कलर आहे. आणि ही बॅग कशी सर्वजण वापरणार झाले घरामध्ये, त्याच्यामुळे मग पिंक काही घेतला नाही, स्काय ब्ल्यू नको वाटला आणि आम्ही घेतलेला आहे green colour, faint green colour आहे. खूप सुंदर कलर आलेला आहे आणि खूप रिच वाटायला लागलाय कलर हा. बॅगला 2 हँडल दिलेले आहेत जे की तुम्ही अशी पण कॅरी करू शकता. आणि जर काही तुमच्याकडं सामान जाड असेल, जड सामान काही असेल तर तुम्ही अशी पण कॅरी करू शकता. बऱ्याच वेळेस कसे आपल्या इथं रस्ते खराब असतात, त्यावेळेला तुम्ही हे अशी पण कॅरी करू शकता आणि खूप सोपं पण आहे करायला. तर अशा प्रकारे लॉक दिलेला आहे आणि त्याच्यामुळं सेफ्टीची अजिबात चिंता राहत नाही आपल्याला. अशा प्रकारे आपली बॅग आलेली आहे आणि बॅगला बघून तर मी सॅटिस्फाईड झालेली आहे. आणि जर तुम्हाला घ्यायची असेल तर नक्की तुम्ही घेऊ शकता, कारण आणि ऑफरमध्ये पण आहे आणि खूप स्वस्तात बसायला लागली, तर नक्की तुम्ही घेऊ शकता. आजच बॅग अशी मागवू शकता.
When star falls into the sky, the summer was a lie, going to the end of time. I can see the.